नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आहे रविवार आणि आज आलो आहे आपण आपल्या शेतामध्ये. तर मित्रांनो, आता बरेचसे जे यूट्यूब चॅनल असतात, तर ते यूट्यूब चॅनलमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याला इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी केली जाते. काही चॅनल म्हणजे ब्लॉग बनवत असतात. तर आज रविवार असल्यामुळे आपण सुद्धा आज एक ब्लॉग त्या ठिकाणी बनवणार आहोत. आणि तो ब्लॉग म्हणजे आपण परिपूर्ण आपण ह्या वर्षीला कोणते पिकं घेतले, त्याच्यानंतर आता आपण पुढच्या वर्षी कोणतं घेणार आहोत, त्यानंतर आपण आपल्या शेतामध्ये आता कोणते कोणते पिकं अवेलेबल आहेत, ही पूर्ण माहिती आपण ह्या ब्लॉगच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण या मक्याच्या शेतामध्ये आहेत आणि या मक्याच्या शेतामध्ये याच्या अगोदर आम्ही गोबीची लागवड केली होती आणि गोबीच्या अगोदर आपण सांबार. मित्रांनो, हा जो सांबार तुम्हाला दिसत आहेत, तर हा सांबार आपण मे महिन्यामध्ये लागवड केली होती. म्हणजे एका एकरामध्ये आपण त्या ठिकाणी 60 किलो सांबार फेकला होता आणि स्प्रिंकलरच्या सहाय्याने ओलून घेतला होता. तर मित्रांनो, हा सांबार उन्हाळ्यातला सांबार आहे आणि त्याच्यानंतर आपण गोबीची लागवड केली होती. तर अशा पद्धतीनं आपला हा सांबार होता उन्हाळ्यामध्ये, तुम्ही बघत असाल. या पिकाची लागवड केली होती. म्हणजे आपण मेमध्ये सांबार लावला होता. मेमध्ये सांबार लावल्याच्या नंतर त्याच्यानंतर आपण पुन्हा जूनमध्ये गोबी लावली होती. तर मित्रांनो, ही आहे गोबीचं शेत. म्हणजेच आपण पहिला याच्या अगोदर सांबार घेतला होता आणि सांबारच्या नंतर आता ही गोबी आपण काढली होती. तर आपल्याला त्यावेळेस गोबीला जो बाजारभाव होता, हा बाजारभाव देखील चांगला होता आणि आपलं जे गोबीचं उत्पादन आहे तर ते सुद्धा आपल्याला चांगलं त्या ठिकाणी मिळालं होतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण अशा पिकांची लागवड त्या ठिकाणी करत असतो. आणि तुम्हीसुद्धा जर का गोबीची लागवड करत असाल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, या अशा पद्धतीने आपण गोबीची लागवड त्या ठिकाणी केली होती. तुम्ही बघत असाल, एक नंबर आपला गोबीचा प्लॉट बसला होता. म्हणजे चांगल्याच प्रकारचं गोबीचं आपलं पीक त्या ठिकाणी निघलं होतं. तर आता या गोबीला 1.5 महिना होऊन गेला होता, तुम्ही पाहता. आणि त्याला आणि फुलंसुद्धा पडली होती त्या ठिकाणी तेव्हा, तुम्ही बघत असाल. नॉर्मल किंचित असे कुठे मोठे त्या ठिकाणी फुलं पडली होती. त्याच्यावर आळाईसुद्धा नव्हती, म्हणजे आळाई पडली होती पण आपण त्याच्यावर चांगल्या प्रकारचं औषध मारलं होतं, तर त्यासाठी आळाई क्लिअर झाली होती. परंतु गोबीचा एकंदरीत जर का आपण प्लॉट बघितला तर प्लॉट हा जबरदस्त प्लॉट असा बसला होता.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या शेतामध्ये अशी पिकं घेतली. पहिला सांबार लावला, त्याच्यानंतर गोबी लावली आणि त्याच्यानंतर आता ही मक्का आता आपण त्या ठिकाणी लावलेली आहेत. आता मक्का ही समजा आता मक्का आता सध्या मक्का ही समजा निब्बर झालेली आहेत. अजून समजा अजून 8-10 दिवसामध्ये मक्का ही हार्वेस्टिंगसाठी येऊन जातील. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये आपल्याला म्हणजे जानेवारीमध्ये त्या ठिकाणी आता काही नियोजन आहेत. एक तर भाजी घेऊ किंवा कोथिंबीर म्हणजेच सांबार घेऊ, या दोन्हीपैकी एक आता जानेवारीमध्ये याच्यात पिकं घेऊ. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी तीन पिकं काढली होती. बरेचसे शेतकरी आहेत की ते वेगवेगळे भाजीपाला पिकं करत असतात. आता आमच्या साईडला म्हणजे आपला जो भाग आहे भोकरदन तालुका, तर भोकरदन तालुक्यामध्ये समजा इकडं धाड साईडचा किंवा पिंपळगाव रेणुकाई, त्याच्यानंतर धावडा या साईडला मिरचीची लागवड चांगल्याच प्रकारची केली जाते. कारण की मिरचीची लागवड ही बरेचसे शेतकरी मिरचीची लागवड करत असतात. 2-2, 3-3, 4-4, 5-5 एकर अशा पद्धतीने मिरचीची लागवड त्या ठिकाणी केली जाते. तर मित्रांनो, याच्यात आता आपण हे जे हरभरा दिसतंय, तर ह्या हरभऱ्याच्या शेतामध्ये आपण आता म्हणजे याच्या अगोदर मिरची लागवड केली होती, तर चांगल्या प्रकारची मिरची आपल्याला झाली. त्याच्यानंतर आपण आता हरभऱ्याची लागवड केली आहे आणि जे आता समोर आपण चाललो तर तिथं आता भेंडीची लागवड केली होती. तर मित्रांनो, आता जी मिरचीची लागवड केली होती आपण ना ह्या वर्षीला, तर आपण 11 मेला त्या ठिकाणी मिरचीची लागवड केली होती. तर मित्रांनो, मिरचीची लागवड करत असताना बरेच काही शेतकरी वेगवेगळ्या प्रकारची रासायनिक खताचा उपयोग त्या ठिकाणी करत असतात. परंतु रासायनिक खताचा उपयोग तर थोडाफार करायचाच आहे आपल्याला, कारण की त्याच्याशिवाय पिकं येणार नाही. परंतु आपल्याला शेणखताचा वापरसुद्धा आपल्याला जमिनीमध्ये त्या ठिकाणी करायचा आहे. जर का आपण शेणखताचा वापर जर का केला तर आपल्याला म्हणजे रासायनिक खताचा वापर त्या ठिकाणी कमी लागतो. म्हणजे जास्तीचा भर आपला रासायनिक खतापेक्षा हे शेणखत आणि गांडूळ खतावर त्या ठिकाणी द्यायचा आहे. तर मित्रांनो, या शेतामध्ये आपण मिरचीची लागवड केली होती. 6000 खोड या ठिकाणी पडलं होतं आणि मिरचीची लागवड केल्याच्या नंतर आपल्याला ह्या वर्षीला चांगल्या प्रकारचा मिरचीला दरसुद्धा भेटला. आणि आता आपण याच्यात हरभरा या पिकाची लागवड केली आहे. आता पुढी वर्ष कसं असतं, त्यानंतर हवामान कसं राहील, याच्यावर भाजीपाला जे पिकं आहेत तर ती पिकं डिपेंड राहत असतात. आणि ह्या साईडला आपण इथं गोबीची रोपं त्या ठिकाणी टाकत असतो इथं.
तर मित्रांनो, गोबीचे रोपं बरेचसे जे शेतकरी आहेत आपले भाजीपाला उत्पादक शेतकरी, तर ते गोबीचे रोपं हे नर्सरीतून आणतात. परंतु आपण कधी गोबी लागवड करतो तर ते हे जे लोसणाची वाफे आहेत, तर या पद्धतीने आपण गोबीचे रोपं त्या ठिकाणी टाकत असतो. मित्रांनो, हे जे रोपं दिसत आहेत, हे रोपं आपण उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी जमिनीवरती टाकले होते. तुम्ही बघत असाल, हे उन्हाळ्यातले रोपं आहेत. आणि आपल्याला चांगल्या प्रकारची गोबीच्या रोपाचं म्हणजे त्या ठिकाणी माहितीसुद्धा आहेत. तर मित्रांनो, जर का तुम्ही यंदा गोबी लावत असाल तुम्ही, तर गोबी लावायच्या वेळेस आपल्याला तुम्हाला मी सुरुवातीला सांगणारच आहेत की नेमकं आपण आपल्या शेतामध्ये गोबीचे वाफे कसे तयार करायचे आहेत आणि आपण आपल्या शेतामध्येच गोबीचं रोप हे कसं बनवू शकतो, हे तुम्हाला मी उन्हाळ्यामध्ये सांगणारच आहोत. यंदासुद्धा आपल्याला गोबी या पिकाची लागवड करायची आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला परिपूर्ण गोबीचं रोप नेमकं आपल्या शेतामध्ये आपण कसं बनवू शकतो याची मी परिपूर्ण त्या ठिकाणी माहिती देणार आहोत. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या शेतामध्ये गोबीचं रोप त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं डेव्हलप करू शकता. म्हणजे लागवडीसाठी लागवडीयोग्य गोबीचं रोप तुम्ही तुमच्या शेतामध्ये तयार करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं यंदा आपण भाजीपाला पिकाची लागवड केली आणि अशा पद्धतीने आता सध्या आपल्या शेतामध्ये ही जी पीक आहेत, तर याच्यामध्ये आपण चवळीची लागवड केली. ह्याच्या आता दुसरं शेत आलं या साईडला, याच्यामध्ये आपण चवळीची लागवड केली. चवळीच्या नंतर आपण आता हरभराची लागवड केली आहे. आता ही जी भेंडी दिसती, तर या भेंडीमध्ये मागच्या वर्षी आपण म्हणजे 2 वर्षापासून याच्यात कोणत्याच प्रकारची मशागत केलेली नाही. तर या शेतामध्ये आपण SRT पद्धत परिपूर्ण वापरत आहोत. म्हणजे मित्रांनो, आपण आता 2 वर्ष झाली, 2 वर्षापासून हे जी भेंडी शेत दिसतं तुम्हाला, तर हे भेंडी शेतामध्ये आपण कोणत्याच प्रकारची मशागत त्या ठिकाणी केली नाही. म्हणजे मागच्या वर्षीला आपण याच्यात मुंग पेरला होता मेमध्ये. मूंग पेरल्याच्या नंतर आपण मक्का पेरली, मक्का पेरल्याच्या नंतर भेंडी पेरली, भेंडीच्या नंतरसुद्धा आता भेंडी पेरली. म्हणजे 2 वर्षापासून याच्यात कोणत्याच प्रकारची मशागत नाही. मधल्या ज्या पट्ट्या दिसतात त्यात वाटलंच तर वखर वगैरे आणून घेत असतो आणि सांबार वगैरे त्या ठिकाणी पेरला येतो दोनदा. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण हे जी भेंडीचं शेत आहे, या भेंडीच्या शेतामध्ये परिपूर्ण SRT पद्धत आपण त्या ठिकाणी वापरत आहोत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आता <clears throat> पिकं, भाजीपाला पिकं त्या ठिकाणी घेत असतो. मिरची घेत असतो, गोबी घेत असतो, भेंडी घेत असतो, चवळी घेत असतो. त्याच्यानंतर भाजीपाला पिकं संपल्याच्यानंतर हरभरा, मक्का, गहू, त्याच्यानंतर असे पिकं त्या ठिकाणी घेत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर का शेतीविषयक समजा काही माहिती असली, नवीन माहिती असली तरी तुम्ही ती माहिती सांगू शकता, म्हणजे जेणेकरून आपल्यालासुद्धा नवीन माहिती शिकायला भेटेल. आणि काही तुमचे प्रश्न आले ते बी मला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगू शकता. तर मी थंडी आता जास्त चालू आहेत आणि थंडी जास्त चालू असल्यामुळं जे भाजीपाला उत्पादक शेतकरी आहेत तर ते त्यांचं पाहिजे तसं व्हेजिटेबल ग्रोथ त्या ठिकाणी होऊ लागली नाही, पाहिजे तशी ग्रोथ त्या भाजीपाला पिकाची होऊ लागली नाही, कारण की थंडीमध्ये प्रत्येक भाजीपाला पिकं त्या ठिकाणी मंदावून जात असतात. तर मित्रांनो, तुम्ही कोणते कोणते भाजीपाला पिकं त्या ठिकाणी घेत असतात, गोबी कधी घेत असतात, त्यानंतर मिरच्या कधी लागवड करतात, हे तुम्हाला जर का शक्य असलं तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या भागात केव्हा लागवड होती ते सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी कळून जाईल. आणि आता तुम्ही नेमकं कोणते कोणते भाजीपाला पिकं त्या ठिकाणी घेत आहेत, असे वेगवेगळे भागामध्ये वेगवेगळे त्या ठिकाणी भाजीपाला पिकं घेतल्या जातात. आता आमच्या साईडला टरबूज आणि खरबूज याची लागवड होत नाही, हरभरा या पिकाची लागवड होती, त्यानंतर मक्का या पिकाची लागवड होती. परंतु आपण इकडे जळगाव साईडला जर का गेलो तर त्या साईडला चांगल्याच प्रकारची टरबूज, खरबूज या पिकाची लागवड केली जाते, त्याच्यानंतर केळीची लागवड केली जाते. तर अशा भागा म्हणजे जसं जसं भाग बदलन तसं तसं पिकंसुद्धा त्या ठिकाणी बदलतात आणि आपल्या शेतकरी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे पिकं त्या ठिकाणी लागवड केली जाते. तर आता आपण जर का ती सिल्लोडच्या साईडला गेलो, सिल्लोड, त्याच्यानंतर फुलंब्री, त्यानंतर वैजापूर, गंगापूर, त्याच्यानंतर कन्नड त्या साईडला जर का गेलो तर त्या साईडला कांद्याचे पिकं जास्त घेतले जातात. म्हणजे विशेषतः वैजापूर आणि गंगापूर आणि त्या साईडला नगर साईडला जास्तीत जास्त कांद्याची पिकं त्या ठिकाणी केल्या जाते. असे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे पिकं घेतली जाते. तर मित्रांनो, तुम्ही आता समजा यंदा कोणता भाजीपाला पिकं करणार आहोत, तर आपण तुम्हाला मी मागं सांगितल्याप्रमाणे सांगितलं की तुम्ही जर का गोबीचे पीक घेत असाल, म्हणजे तुमच्या शेतामध्ये गोबीचं पीक का तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही मला मॅसेज टाका किंवा कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुम्हाला तुमच्या शेतामध्ये गोबीचं रोप कसं तयार होईल याची परिपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणारच आहोत. परंतु तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी मला मॅसेज करू शकता. तर मित्रांनो, <clears throat> आता आपण आलो आहे इकडच्या वरच्या शेतामध्ये आणि आता याच्यामध्ये आपण हरभरा पिकाची लागवड केली आहे. तर आता याच्या अगोदर या शेतामध्ये मक्का या पिकाची लागवड केली होती. याच्या अगोदर तुम्ही बघत आहात हरभरा कसं आहे, तर हरभरा चांगला आहे, काही बुरशी वगैरे त्याच्यानंतर आळे वगैरे काहीच नाही, हरभरा एकदम जबरदस्त आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं काम चालू राहतं. तर मित्रांनो, आज रविवार असल्यामुळं आपण हा ब्लॉग त्या ठिकाणी बनवला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला हरभरा आहेत, याच्यामध्ये म्हणजे बुरशीजन्य रोगाचा काही प्रादुर्भाव दिसू लागला नाही. एका अर्धा ठिकाणी एका अर्ध झाड असू शकतं, परंतु आपण हरभरा हे पीक चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये हरभरा पिवळं पडणे, हरभरा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आढळून येत आहेत. तर मित्रांनो, वातावरण जर का क्लिअर असलं तर भाजीपाला पीक असेल किंवा दुसरे कोणतेही पिकं असेल तर ते पिकं त्या ठिकाणी चांगले राहत असतात. आणि वातावरण जर का खराब असलं तर त्या ठिकाणी पिकंसुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे म्हणजे खराब व्हायला सुरुवात होती. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला हा आजचा व्हिडिओ होता. तर आपण तर नेहमी शेतकऱ्यांसाठी काही माहिती सांगत असतो, परंतु आज आपण एक ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न केला. तर अशा पद्धतीने आपले शेतातली पिकं आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कुठून बघता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि इतर शेतकऱ्यांनासुद्धा त्या ठिकाणी शेअर करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, धन्यवाद.